नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक हेल्दी रेसिपी, ती म्हणजे स्टफ पनीर पराठा. अत्यंत हेल्दी आहे हा paratha. हा तुम्ही मुलांना सुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता. बरेच जण हा paratha करतही असतील, पण ज्या पद्धतीने मी paratha बनवते ती मी पद्धत आज तुम्हाला दाखवलेली आहे. इथे मी दोन प्रकारच्या पद्धती तुम्हाला दाखवलेल्या आहेत. ह्याच पराठ्याची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत एक पनीरची रेसिपी, ती म्हणजे पनीर स्टफ पराठा. हा paratha बरेच जण घरी करतही असतील, पण माझ्या घरी जो paratha बनतो तो मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी 200 ग्रॅम paneer हे घेतलेलं आहे. तर इथे जे हे paneer आहे हे मी असं क्रश करून घेतलेलं आहे. तर आता आपण पराठे बनवायला सुरुवात करूया, पण त्याआधी आपण पराठ्यासाठी लागणारी कणिक भिजवून घेऊया. पराठ्यासाठी लागणारी कणिक आपण भिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घेतलं आहे 2 कप गव्हाचं पीठ. यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ, 1 टेबलस्पून तेल. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला कणिक ही मळून घ्यायची आहे. मी इथे मध्यम कणिक मळणार आहे, अगदी घट्ट नाही आणि अगदी सैलही नाही. तुम्ही जशी नेहमी कणिक भिजवता तशीच तुम्ही भिजवा, फक्त जास्त घट्ट नको शक्यतो, नाहीतर पराठे लाटायला खूप त्रास होईल, कारण आपण इथे पनीरचं स्टफिंग करतो. तर आता आपली इथे कणिक मळून झालेली आहे. हे बघा, मी साधारणतः एवढी अशी मध्यम सैल अशी भिजवली, अगदी सैल पण नाही आणि अगदी घट्ट पण नाही. तर आता आपण ही कणिक झाकून ठेवायची. तर आता आपण ही कणिक साधारणतः 15 मिनटं ही अशी झाकून ठेवायची, म्हणजे कणिक ही छान भिजली जाते, त्यामुळे आपले पराठेसुद्धा खूप छान होतील. तर आता आपण 15 ते 20 मिनटं अशीच कणिक भिजवून ठेवणार आहोत. आपली कणिक भिजते तोपर्यंत आपण पनीरचं स्टफिंग करून घेणार आहोत. तर आता पॅन आपला चांगला तापलेला आहे. यामध्ये घालायचं आहे 2 टेबलस्पून तेल. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून हळद, 2 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, 1 टीस्पून हिंग, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे.
आपलं आलं लसूण छान असं परतून झालेलं आहे. याचा कच्चटपणा गेला पाहिजे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक मध्यम कांदा बारीक चिरलेला, एक मध्यम आकाराची सिमला मिरची बारीक चिरलेली. आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. कांदा परतवत असताना मीठ टाकलं की कांदा हा पटकन शिजतो आणि छान असा मऊ होतो. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून गरम मसाला. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरले. मिरची पावडर नको असेल तर तुम्ही हिरव्या रंगाची मिरचीचे बारीक तुकडे करून सुद्धा घालू शकता किंवा तुम्हाला हळद सुद्धा नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. काश्मीरी मिरची पावडर घातल्यामुळे याला एक छान टेस्टही येते आणि रंगही सारणाला खूप छान येतो. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटं ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. तर आता आपली 10 मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून बघूया. आपला कांदा आणि सिमला मिरची व्यवस्थित शिजलेली आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे हे 200 ग्रॅम paneer आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे मी कोथिंबीर थोडी जास्त घेतली, तुम्हाला कमी हवं असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकता. मला कोथिंबीर थोडी जास्त आवडते म्हणून मी इथे जास्त घातली. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. तर आपलं इथे पनीरचं स्टफिंग हे तयार झालेलं आहे आणि कणिकसुद्धा आता आपली चांगली भिजलेली आहे. तर आता आपण पनीरचे स्टफ पराठे करायला सुरुवात करूया. जर तुम्हाला पराठे करायचे नसतील, हे जे सारण बनवलं आहे हे असंच नुसतं पोळीबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतं, एकदम यम्मी लागतं. तर आता आपण पराठे बनवायला सुरुवात करूया. आता आपली 15 मिनिटं झालेली आहेत. आपण आता कणिक बघूया. कणिकसुद्धा छान अशी मुरलेली आहे. तर आता एकदा आपण पुन्हा अशी मळून घ्यायचे. छान अशी आपली मऊसूत अशी कणिक मळली गेली. कणिक जर आपण भिजवून ठेवली की पोळ्यासुद्धा खूप छान होतात आणि पराठेसुद्धा खूप छान होतात. तर आता आपण पराठे बनवायला सुरुवात करूया. आपलं स्टफिंगसुद्धा रेडी आहे. तर आता आपल्या इथे पनीरचं स्टफिंगसुद्धा तयार आहे आणि कणिकसुद्धा आपली तयार आहे. तर आता आपण पराठे बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक मोठा असा गोळा घेणार आहे. तर आता आपण इथे ही लाटी ठेवलेली आहे. इथे मी एक मोठी लाटी घेतली आहे, यावरती थोडंसं पीठ टाकणार आहे. तर आता आपण याची एक पोळी बनवून घेणार आहोत.
मी आतमध्ये असं स्टफ करून लाटणार नाहीये, कारण काय होतं कधी कधी तसं करताना paneer हे पाणी सोडतं आणि आपला मग paratha जो असतो तो ओला होतो आणि आपल्याला नीट लाटता येत नाही. तर आता मी इथे समान आकाराच्या दोन पोळ्या लाटून घेणार आहे. अगदी पातळही नाही लाटायच्यात आणि भरपूर जाडही नाही, कारण आपण इथे पनीरचं स्टफिंग करतोय. जास्त पातळ लाटलं तर ते स्टफिंग ओलं होऊन बाहेर पडू शकतं. तर आता मी इथे एक पोळी आपली लाटून झालेली आहे. तर आता मी अशी दुसरी सेम पोळी लाटून घेणार आहे. तर आता इथे जी ही पोळी आहे तर ही मी एका प्लेटमध्ये ठेवणार आहे. तर आता मी अशी सेम दुसरी पोळी लाटून घेणार आहे. तर आता मी इथे एक दुसरी लाटी घेते. थोडंसं पीठ घालायचं आहे म्हणजे खाली कणिक चिकटत नाही. तर सेम आपण आकाराची पोळी तयार करून घ्यायची. अगदी जाडी नाही आणि अगदी पातळही नाही. तर आता आपली इथे एक पोळी लाटून झालेली आहे आणि दुसरी सुद्धा तयार आहे. आता आपण ह्यामध्ये स्टफिंग करणार आहोत. असं केल्यामुळे काय होतं, पनीरचं सारण जे आहे हे आपल्याला भरपूर भरता येतं. तर ह्याच्यामध्ये स्टफ करून जर तुम्ही paratha लाटलात तर येतो लाटता, पण कधी कधी सारण हे बाहेर येतं. तर ही मेथड मला एकदम सोपी वाटते म्हणून मी तुम्हाला इथे दाखवले जी मी करते. तर आता आपण यामध्ये हे पनीरचं जे सारण आहे हे भरून घेणार आहोत. असं केल्यामुळे आपल्याला सारणसुद्धा व्यवस्थित असं भरता येतं, जास्त भरता येतं आपल्याला सारण आणि paratha लाटायला सुद्धा अजिबात त्रास होत नाही. फक्त अगदी कडेपर्यंत आपल्याला भरायचं नाहीये, नाहीतर मग जेव्हा आपण या कडा बंद करतो तर कदाचित ती पोळी मग फाटू शकते. आपलं सारण इथे व्यवस्थित भरून झालेलं आहे. यावरती आता आपण ही लाटलेली दुसरी पोळी ठेवायची आणि हलक्या हाताने या कडा अशा दाबून घ्यायच्यात. हे बघा, आता चुकून माझा जोर जास्त पडल्यामुळे इथे थोडंसं फाटलंय, पण हरकत नाही. आपण काट्या चमच्याने इथे याला असं छान शेप द्यायचा आहे, म्हणजे हे दिसायलाही छान दिसतं. कडासुद्धा व्यवस्थित अशा बंद होतात. तर आता वरनंसुद्धा असा हलक्या हाताने आपल्याला दाबायचं आहे. तर आता आपण हा paratha तव्यावरती घालून घेऊया. अगदी अलगदपणे उचलायचा आहे आपल्याला हा. हे बघा, तर अशा प्रकारे मी उचललाय. आपला तवाही तापलेला आहे. आता आपण हा paratha तव्यावर घालून घेऊया. आपला तवा चांगला तापलेला आहे. आपण हा paratha असाच ह्याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने असं छान तेल सोडायचं आहे, म्हणजे paratha सुद्धा छान असा खरपूस भाजला जाईल.
आता आपण ही खालची बाजू ही पलटून घ्यायची, अगदी हलक्या हाताने पलटवायचे. आपलं कुठेही सारण सुद्धा बाहेर आलेलं नाहीये. यावरती आपल्याला बटर टाकायचं आहे. बटरमुळे छान असा एक याला क्रिस्पीपणा येतो, पण तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. इथे तुम्ही तूप सुद्धा वापरू शकता, काही वापरू शकता, तूप, तेल, बटर. थोडासा कसा कडक करायचा आहे म्हणजे हा paratha छान लागतो. छान असा फुलला आहे आपला paratha. तर आता आपण ही बाजू पुन्हा एकदा खाली पलटून घेणार आहोत. मस्त झालाय आपला paratha, छान असा खरपूस भाजला गेलाय. थोडंसं बटर घालायचं आहे. आपला paratha सुद्धा छान असा फुललाय, हे बघा मस्त फुललाय एकदम. तर आता आपला इथे पनीरचा स्टफ paratha हा तयार झालेला आहे. तर आता मी इथे गॅस बंद करते. हा paratha काढताना डायरेक्ट कालथ्याने उचलायचा नाही, हा तुटू शकतो. त्यामुळे आपण हा काढताना आपण असं ताट घ्यायचंय आणि हा उचलून आपण ह्याच्यावरती असा सरकवायचा आहे. अशा प्रकारे हा आपण इथे paratha काढायचा. जर तुम्ही उचलायला गेला तर कदाचित तुटू शकतो, कारण आपण paneer घातलंय. हे बघा मस्त असा खरपूस रंगाचा आपला छान असा paratha इथे तयार झालेला आहे. थोडासा मी इथे कडक केलाय, मला थोडासा हा कडक आवडतो, असा क्रिस्पीनेस छान येतो याला. तर आता आपला इथे पनीरचा स्टफ paratha तयार झालेला आहे. आता मी जो तुम्हाला दाखवते हा थोडा वेगळ्या शेपमध्ये दाखवते. तर इथे मी एक लाटी घेतली, मोठी लाटी घेतली. थोडंसं पीठ घालायचं यावर. तर आता आपण साधारणतः इथे एक पोळी लाटली आहे, थोडीशी इथे आपण ही जाडी पोळी लाटली आहे. हा जो मी प्रकार दाखवते हा थोडासा वेगळा शेप दाखवते. यामध्ये आता आपल्याला हे स्टफिंग भरायचं आहे. आता आपण ही वरची बाजू यावर ठेवायची, ही बाजू इकडे आणि ही बाजू इथे आणि ही बाजू यावर. हलक्या हाताने दाबायचं आहे ह्याला. थोडंसं पीठ घालायचं आहे वरती. आता ही जी पिठाची बाजू आहे ही खाली घ्यायची, हलका हात इथे वरती पण पिठाचा लावायचा आहे. आता आपल्याला हलक्या हाताने याला लाटायचं आहे.
मस्त आपला इथे चौकोनी शेप छान असा तयार झालाय. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही चौकोनी प्रकारचे सुद्धा तुम्ही पराठे करू शकता. तर आता आपला इथे paratha लाटून झालेला आहे. आता आपण हा भाजून घेऊया. तर अलगदपणे हा आपल्याला paratha उचलायचा आहे. हे बघा, मस्त असा लाटून झालेला आहे. आता आपण हा भाजून घेऊया. जी लाटलेली वरची बाजू आहे ती वरच ठेवायची आणि खालची बाजू खाली ठेवायची. यावरती तेल टाकायचं आहे. आपल्याला मध्यम आचेवरतीच हा paratha भाजायचा आहे. आता आपण ही वरची बाजू ही खाली पलटून घेऊया. थोडंसं बटर घालायचं आहे. बटर घातल्यामुळे सुद्धा याला छान चव येते. आता आपण ही बटरवरची बाजू आहे ही खाली टाकणार आहोत. हे बघा, मस्त असा खरपूस भाजला गेलाय paratha. तर आता आपला इथे पनीरचा स्टफ paratha हा चौकोनी प्रकारचा तयार झालेला आहे. इथे मी तुम्हाला दोन प्रकारचे करून दाखवले, तुम्ही कुठल्याही पद्धतीने करू शकता. तर आता आपला इथे पनीरचा स्टफ paratha तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. तर इथे मी डिश घेतली आहे. ह्या डिशमध्ये हा असा पनीरचा paratha काढला आहे. हलक्या ह्यानी काढायचा, जर जास्त तुम्ही कालथ्याने उचलायला गेलात तर तो तुटू पण शकतो. तर हे बघा, आपला पनीरचा स्टफ paratha तयार झालेला आहे. इथे मी एक चौकोनी प्रकारचा पण तुम्हाला दाखवला आहे आणि मगाशी मी केला होता तोही प्रकार आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचे करू शकता, जे तुम्हाला सोपं वाटेल ते तुम्ही करा. आपला इथे पनीरचा स्टफ paratha मस्त तयार झालेला आहे. मी तुम्हाला मध्ये कापून दाखवते. इथे मी पिझ्झा कटरच्या मदतीने हा कापते. बघताय तुम्ही, असा क्रिस्पीपणा आवाज येतोय. तर आता आपला इथे कट करून झालेला आहे. मी तुम्हाला असं उघडून दाखवते. मस्त स्टफिंग झालंय, छान दिसतोय हा paratha, एकदम मस्त झालाय. आणि खालून असं आपण कडक केलाय त्यामुळे खूप छान लागतो हा paratha. माझी जी मेथड आहे ही मेथड तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा हा paratha नक्की आवडेल. खूप छान लागतो आणि टेस्टी लागतो. तर आता आपला इथे पनीरचा स्टफ paratha तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.